विजय शिवतारे तुम्हाला वाटतं का आज मनमोकळेपणाने प्रचार करतायत?
नाही, त्यांनी केलाच पाहिजे, करावा. पण शेवटी त्यांनासुद्धा राजकीय त्यांची घोडदौड कायम ठेवायची असेल तर त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि ते करतील.
तुम्हाला काय वाटते त्यांच्या कामाबद्दल आज?
मला तर सध्या तरी असं वाटते की महायुतीमध्ये ते जर त्यांनी स्वतः येऊन सांगितलं की सुनेत्रा वहिनींना मी पुरंदरमधून लीड देणार, तर ते प्रामाणिकपणे काम करतील. शेवटी पुरंदर विधानसभेमध्ये त्यांच्या वतीनं किती लीड येतो याचं सगळी माहिती हे केंद्रातील बडे नेते घेतीलच. त्याच्यामुळे त्यांनी लीड दिला तर त्यांचं भविष्य चांगलं असेल आणि त्यांनी जर दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फटका त्यांनाही बसेल.
हे घडवलं.
महायुतीमध्ये साधारणपणे सर्वांनी एका दिलानं काम करण्याचं ठरवलेलं आहे. शिवतारेंनी काय वक्तव्य केलं त्याच्यावर त्या तोडीस तोड आम्ही पण उत्तरं दिली. नंतरही त्यांनी वक्तव्य करणं काही सोडली नव्हती. पण मग याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी समेट घडवून आणला. आणि आता जर हर्षवर्धन पाटील असतील, ज्यांना जे मध्यंतरी विरोधाच्या भूमिकेत होते, तिथे इंदापूरला तुम्ही बघितलं सभा झाली. आता 11 तारखेला माझ्या माहितीप्रमाणे सासवडच्या त्या पालखी तळावर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा होणार आहे. याचा अर्थ विजय शिवतारे असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील, यांना समन्वयाच्या भूमिकेतून आज महायुतीने आदेश दिलेत आणि मला विश्वास आहे की त्या आदेशाचं ते उल्लंघन करणार नाहीत, ते प्रामाणिकपणे त्या आदेशाचं पालन करतील आणि बारामती लोकसभा आम्ही 2 लाखाच्या वर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.